पुसदमध्ये घरगुती गॅसचा प्रचंड तुटवडा. सकाळी पाच वाजेपासून गॅस गोडाऊनवर तुफान गर्दी. मागील एक महिन्यापासून पुसद तालुक्यात एच पी गॅसचा प्रचंड तुटवडा पडत आहे. त्यामुळे पोटाला लागणारे अन्न शिजवण्यासाठी जीवनावश्यक इंधन मिळावे म्हणून भल्या पहाटे कडाक्याच्या थंडीत उमरखेड रोडवरील गॅस एजन्सीच्या गोडाऊनवर ग्राहकांच्या लांबच लांब रांगा पाहावयास मिळत आहे. येथील सर्वात जुन्या एच पी गॅस एजन्सीमधील हजारो ग्राहकांना मागील सुमारे एक महिन्यापासून गॅस टंचाईचा सामना करावा लागत आहे. यापूर्वी घरपोच मिळणारी सेवा जवळपास बंद झाली आहे. तर मोबाईलवर बुकिंग केलेल्या गॅसचा ओ टी पी मिळाल्यानंतर देखील अनेक दिवस गॅस मिळत नाही. नाही म्हणता काही ठिकाणी पहाटेपासून सिलेंडरसाठी लांबच लांब रांग, प्रचंड गर्दीमुळे रहदारी ठप्प. नऊशे रुपयाचा सिलेंडर गरजेनुसार एक हजार ते एक हजार तीनशे रुपयेपर्यंत विकत घेण्याची वेळ ग्राहकांवर आली आहे. असे असले तरी ग्रामीण व शहरी भागातील शेकडो ग्राहकांना ओ टी पी नंबर मिळाल्यानंतर देखील आठ दिवस गॅस मिळत नाही. आज सकाळी पाच वाजतापासून साई मंदिर रोडवर अर्धा किलोमीटरपर्यंत महिला, ज्येष्ठ नागरिक आदी ग्राहकांची रांग लागली. त्यामुळे सुमारे अर्धा तास रहदारी ठप्प होऊन त्यात अनेक विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यासाठी उशीर झाला. या समस्येवर लवकर मार्ग निघाला नाही तर नागरिकांच्या उद्रेकाचा सामना करावा लागू शकतो. ताज्या घडामोडींसाठी बेधडक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.